2,000 years later.
So guys, आता आम्ही ना आळंदीला बसलोय. हे बघा, इकडे खालती आपल्याला जायचं इकडे आणि आपली फॅमिली पूर्ण. गाईज, आता आम्ही गाडीत बसलोय आणि आता आम्ही डायरेक्टली चाललोय कार्ल्याला, म्हणजे एकवीरा आईच्या दर्शनाला. तर तिकडे आपली वस्ती आहे, तर तिकडे रूम घेऊन वगैरे राहायचं आपल्याला. तर रूम पण अजून काय भेटला नाही आहे. हा थांब, लाव ना गाणी. काय गाणी लावता काय, मी कनेक्ट करून देतो का फक्त. आम्ही पोहोचलेलो आहे फायनली एकविरेला. हे बघा, आमच्या गावातले पण आलेले तिथे. आणि हे बघा एकविरे आहे ना, हा बघा एकविरेच्या मंदिराच्या डायरेक्ट समोरच घेतलेलं आहे. नाही दाखवतो, इकडे असं खुर्ची आहेत आणि इकडे मोठा हॉल घेतलाय अख्खा. आणि आजच्या आचारी आहे गुड्डी, गुड्डी तिसकर. सो गाईज, आता आहे ना आपलं इकडचं जेवढं पण सामान होतं ना तेवढं आणलंय बघा. आणि इथं आता मटण आणि चिकनची तयारी चालू आहे. व्हेज पण आहे, पण व्हेज कमी आहेत आणि नॉनव्हेजवाले जास्त आहेत. तर काय काय बनतं ते दाखवतो.
ही मुगाची डाळ बनते व्हेजसाठी. चिकन कमी पडलेला तर अजून चिकन घ्यायला आलोय. आणि इकडं मटन पण इथनंच घेतलेला. चनो काय देते, काय काय द्या भाव? तू खाल्ला का? कसं खाल्ला? कसं खाल्ला?
The next morning.
So good morning guys, आता सकाळ झालेली आहे आणि आम्ही आता चाललोय एकवीरा आईच्या डोंगरावर. हा बघा हा डोंगर आहे इकडे. आणि आता पायथ्याशी जाऊन पायथ्याला पहिले दर्शन घेऊ आणि मग जाऊ आपण पुढे. तर हे बघा सगळे फॅमिली मेंबर्स आपले. तर चला पहिले पायथ्या बघा, पायथ्याचं हा पायथ्याचं मंदिर आलंय जवळ. तर इथे दर्शन घेऊ आणि मग पुढे जाऊ. जिथे आहे ना पायथ्याशी आलो आणि इथे ना आरती चालू झाली हे बघा. आणि इकडे आहे ना हे बघा सगळे जे नवसाचे असतात ना ते बघा ते सगळे आलेले आहेत हे बघा.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती.
हा पोराला बघा कसा घेतलाय. गाईस हे बघा जे बोलतात ना ते नवस असते हे बघा. आता असं चाललंय ते बघा वरती सगळे त्यांचं कुटुंब. याला आहे ना तसेच टोपलीमध्ये बसून नेतील वरपर्यंत. आणि हे आमचं बघतं इकडे बे इथं तोंडबा तोंडबा तोंडबा.
तर गाईज, आम्ही ना आता हे बघा, हे मागे पाच पायरीचं मंदिर आहे, तर इथे दर्शन घेतलं आम्ही आणि आता अजून पुढे चाललोय. कसं आहे, कसं वाटतंय?
ठीक वाटतंय.
ठीक वाटतंय. हमको तो बहुत मजा आ रही है, दिल गार्डन गार्डन हो रही है.
घाम आता नहीं, घाम आ गया है, चल के.
<coughs> नहीं, फिर भी हमको मजा आ रही है. फायनली गाईज, पोहोचलो आम्ही आणि दृश्य हाय हाय.
तिथपर्यंत चालत जाणार तिथे व्हिडिओ.
आणि हे बघा यांचं का चाललंय, हे बघ. हा वा वा, जाम भारी, जाम भारी. गाईज, आता आतमध्ये आलोय आणि आता पाऊस पण येतोय. घे ना फोटो. कोणाचा? हा घेतला ना. पाऊस पण आलाय, 2 मिनिट. गाईज, आम्ही ना आता लाईनला लागलोय. तर गाईज, आमचं ना दर्शन वगैरे झालं आणि बाहेर निघालेलो आम्ही, फोटो वगैरे काढले, तर पाऊस आला जोरात. तर मग तिथून आम्ही खाली उतरलो आणि आता पायऱ्यांचं काम चालू आहे ना, म्हणून आम्ही इकडनं आलोय. म्हणजे जो पाच पायरीपर्यंत जातो ना रस्ता. आणि हे बघा, एकदम स्लिपरी रस्ता झाला, एकदम चिखल चिखल, त्याची गाड्या एकदम स्लिप होत आहेत. तर आम्ही बाजू बाजून चाललोय. तसा कसं वाटलं?
चांगलं वाटलं.
चांगलं वाटलं ना? आमची फॅमिली <laughs> कशी वाटली? <laughs> अच्छा, तर बघू आता तिकडे घरी जाऊन जेवण वगैरे बनवायचं आहे की ते बघू आणि मग दुसरं काय पुढचा कार्यक्रम आहे ते मग ते तुम्हाला दाखवतो. चला. हां, काल म्हणजे ॲक्च्युली आपण आज रविवार आहे, गर्दी पण खूप आहे, पण आमचं दर्शन पटकन झालं, कारण का आपले जे खासदार आहेत आपल्या भिवंडीचे बाल्यामामा, तर त्यांच्याकडून आम्ही पासेस आणलेले की म्हणजे VIPचं डायरेक्टली हे असतं ना, तर पासेस आणलेले. तर तिथून त्या पासेसमुळे आम्ही एका पास पाच सहा पास आणलेले, तर एका पासवर पाच सहा जणं आम्ही पाच सहा पाच सहा जणं असे गेलो आणि म्हणून लवकर झालं आमचं दर्शन. तर मस्त मजा आली आणि thanks to बाळ्या मामा. तर चला, मी अजून भेटतो तुम्हाला खाली गेल्यावर डायरेक्टली. हे बघा, सगळं एवढं हे आहे आणि इकडे चिखल आहे खूप, चालायला व्यवस्थित भेटत नाही. तर मी भेटतो तुम्हाला परत खाली. काहीच ही बघा कशी स्लिप कशी होते बघा आता बघा, मग कशी स्लिप झाली, जागेवर चाक फिरतंय आणि चढवली फास्ट, तर तो चाक फिरतोय बघा सारे बघ. गाईस, मागं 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 चालले.
एकदा थांबली ना गाडी का थांबलीच, मग मग चढत नाही लवकर. तो बघ तिथं मारा, तिकडे मारा तिकडे. काही सेवा कसे बसच्या इथे मस्त असं पत्ते ताडपत्री टाकून मस्त जेवण बनवतात. अशी बस भरून पूर्ण आपला परिवार असला आणि येतात ना, मस्त मज्जा वाटते एकदम भारी. आणि आताचं वातावरण आहे ना, पाऊस पडून गेलाय, मस्त थंड थंड वातावरण आहे. बघ वार बघा केवढा सुटलाय, झाड बघा असे हलत. तर गाईस आम्ही आहे ना आता या शॉपवर आलो इच्छा. आणि हे बघा, हे दोन कोंबडे घेतलेत कापायला, भाऊजी आहेत बरोबर. आणि आता इथं कापू आपण है ना, भाऊ पण आला. तर हे कापून इथून आणि मग जेवण बनवतो. तर गाईज आज संडे आहे ना, तर खूप गर्दी आहे. तर जेवढे पण मटन शॉप आहेत ना, तर तिथे सगळ्यांचे ऑर्डर्स आहेत खूप. तर किती फिरलो जाम 2-3 किलोमीटर. आता इथे आलोय आणि इथे बघा ही कोंबडी आहे ना, कोंबडा तो आपला काम चालू आहे. तर हे करून जाऊन घरी भेटतो तुम्हाला रूमवर.
1 hour later.
So guys आता आम्ही चाललोय घरी. तर जाताना कुठे कुठे थांबणार आहे ते बघू आपण, कुठे कुठे थांबायचं आहे नाही थांबायचं आहे. तर थांबलो कुठे तर मी दाखवेल तुम्हाला, नाहीतर मग तुम्हाला डायरेक्टली घरीच भेटेल. तर सगळे बसलेत गाडीमध्ये. तर चला भेटतो पुढे तुम्हाला. तर गाईज आम्ही आहे ना आता इथे मगनलाल चिकी घ्यायला थांबलोय. हे बघा सगळी हमला, कोणाला काय पाहिजे?
नवीन वहिनी सगळ्यांना खाऊ घेऊन देत. चला बरोबर, काय काय चॉकलेट पाहिजे, काय काय पाहिजे बाबा.
पाडला हिने.
हाय गाईस, मी जेली घेते.
हाय. काय घेता तुम्ही मॅडम?
जेली अँड
अजून
अजून बघू काय.
बघा तुम्हाला काय काय आवडतंय.
अरे, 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 अरे. इकडं सगळी आम्ही बसल्या आणि मागं काय चाललंय तुम्हाला दाखवतो.
काही दे नाही रे फोन.
भांडा भांडा पत्ती पत्ती गेलता आणि भांडतान. मैं तो डालेंगा.
Do it yourself investors के लिए.
मी डालेन, मैं डालेंगा.
माझी नजर एक नंबर, तुझी कंबर हाय चाल शेकी शेकी हाय किती सुंदर तुझं डिंपल, जे पाहिजे ते घे ते घे. एक नंबर तुझी कंबर हाय चाल शेकी शेकी हाय किती सुंदर तुझं डिंपल, जे पाहिजे ते घे ते घे.
नाच.
तुझी कंबर हाय चाल शेकी शेकी हाय किती सुंदर तुझं डिंपल, जे पाहिजे ते घे.